नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपल्याला केस गळतीसाठी एक रामबाण उपाय घेऊन आलेली मी, तर ती ही कढीपत्त्याची चटणी बनवायची. तर केस कोणाचे गळत नाही, लहानपासून तर मोठ्यापर्यंत, अगदी कॉलेजच्या मुली झाल्या, आपल्यासारखं सगळ्या महिला गृहिणी वर्ग झालं तर सगळ्यांचेच केस गळतात. त्यासाठी तर आपण आज काही केसांना काही लावायची. चला तर इथे डाळ्या पण भाजून घेऊया. ही फुटाण्याची डाळ आहे, ती पण छान अगदी तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. थोडंसं मी तेल टाकणार आहे, तेल अर्धा चमचा, आणि छान तांबूस रंग येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायची डाळ. चला तर मी आता इथे शेंगदाणे पण भाजून घेते. अगदी गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे शेंगदाणे. चला तर इथे मी आता तीळ पण भाजून घेणार आहे. अगदी गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायची तीळ पण. तुम्ही बघू शकता इथे आपले तीळ भाजून गेलेले आहे. तीळ मी अगदी इथे 25 ग्रॅम तीळ घालून घेतलेली. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जेवढी चटणी तुम्हाला करायची तेवढी कमी जास्त करू शकता. आता मी इथे जिरं आणि ही अर्धा चमचा मेथीचे दाणे घातलेले ते पण भाजून घेते. अगदी मेथी आपल्या केसांसाठी खूपच उपयुक्त आहे. तर आपल्याला वाटेल इथे अगदी मेथीचे दाणे घातले म्हणून चटणी आपली कडू लागेल, तर असं अजिबात नाही, कारण आपण लाडू खातोच मेथीचे, त्याच्यामुळे आपण ते अगदी आवडीने खाऊ शकतो. त्याच्यामुळे ही तर अर्धाच चमचा मी इथे मेथीचे दाणे घातलेले, त्याच्यामुळे अगदी काही टेन्शन घ्यायचं नाही. चला तर मी इथे कढीपत्ता घालून घेते आणि मी कढीपत्ता असा हा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला होता. अगदी त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश बाकी आहेच अजून, तर तो आपल्याला पूर्ण पाण्याचा अंश निघून जाऊ द्यायचा आहे, तत्पर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे कढीपत्ता. चला तर इथे अगदी पाण्याचा जो अंश होता तो सगळा निघून गेलेला आहे आणि आता मी थोडंसं याच्यात तेल घालून घेणार आहे आणि चांगला आवाज असा खुळखुळ आवाज येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे कढीपत्ता. अगदी खरपूस छान भाजून घ्यायचा आहे. चला तर मी इथे लाल तिखट टाकून घेते. अगदी मिरची पावडर हे दळलेली, जाडसरच दळलेली मी, आणि चवीनुसार मीठ घालून घेते आणि हे लसणाच्या पाकळ्या पण घालून घेते आणि छान मिक्सरमध्ये अगदी असं थोडंसं जाडसरच राहू द्यायचं, ग्राइंड करून घेते मी लगेच. चालू बंद चालू बंद करून असं 1-2 वेळेस दळून घेते.
चालू बंद चालू बंद करून असं 1-2 वेळेस दळून घ्यायचं. चला तर बघू शकता आपली चटणी अतिशय खमंग अशी इथे दळून झालेली, अगदी खमंग असा वास येतोय. आणि आपली जी आपण अर्धी चमचा जी मेथी घातली होती ती कुठं गायब झाली तपाससुद्धा लागून राहिला, कारण अगदीच खमंग वास सुटतोय. बघा तर अशा पद्धतीने आपण केसांना वेगवेगळे उपाय करतो आणि केसांना लावतो. तसंच आपण खाण्याच्या माध्यमातून अशी रेसिपी केल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या केसांना याचा भरपूर फायदा होईल असं. चला तर येथे आपली चटणी बघू शकता तुम्ही, जवळजवळ आता सगळीच झालेली परफेक्ट अशी. तुम्ही अगदी गरमागरम पोळी भाकरीसोबत सर्व करून खाऊ शकता. आणि तसंच आपण आपल्याला जर आवडत नसेल तर आपण थोडीशी दही घ्यायची आणि दह्यासोबत पण एक चमचा ही चटणी टाकून मिक्स करून आणि खाऊ शकता. तर चला, मला तर भरपूरच आवडलेली आहे. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.